नमस्कार, अकोले ट्रेकर्स ग्रुपच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या श्रावण महिन्यातला हा आमचा ट्रेक आम्ही ठरवला होता आहुपे गावापासून भीमाशंकर पर्यंत. काल संध्याकाळी आम्ही जंगलातून आंबेगाव मधल्या सर्वात उंच असलेल्या आहुपे गावामध्ये मुक्कामी आलो. संध्याकाळी तिथं मुक्काम केला आम्ही आणि मुक्काम केल्यानंतर सकाळी आम्ही नऊ वाजता आहुपे गावातून भीमाशंकरकडे आम्ही चालायला सुरुवात केली. हा सगळा जंगलाचा परिसर आहे, गर्द असं जंगल आहे. जवळजवळ वीस किलोमीटरचा असणारा हा ट्रेक आहे. शेकडो या जंगलामध्ये आपल्याला बघायला मिळतं आणि बाकी सगळं जंगल क्षेत्र आहे. तर जंगल क्षेत्र पार करत करत आम्ही आता हे कोंढवळ गाव आहे या ठिकाणी जवळ, आणि कोंढवळ गावातला हा जो आहे हा धबधबा आहे. या ठिकाणचा हा नयनरम्य असा प्रसिद्ध असा हा धबधबा आहे. सुदैवानं आज सकाळपासून रात्रीपासून या भागामध्ये जोरदार पाऊस सुरू झालेला आहे आणि त्यामुळे आम्ही देखील या पावसाचा आनंद घेत आहोत आणि या धबधब्याचा देखील आम्ही अगदी मनमुराद आनंद घेतलेला आहे. आणि हा धबधबा बघून आम्ही याच मार्गे आता अजून पाच किलोमीटर अंतरावर भीमाशंकर आहे, भीमाशंकरला आम्ही पोहोचणार आहोत आणि त्या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर आमचा हा आहुपे ते भीमाशंकर ट्रेक संपणार आहे. धन्यवाद. भीमाशंकरच्या पायथ्याशी असलेल्या या किर्र जंगलात आम्ही पोहोचलेलो आहोत. आता इथून सहा किलोमीटर अंतरावर भीमाशंकर आहे आणि आम्ही जवळजवळ आहुपे गावापासून सकाळी सुरू केलेला ट्रेक आता जवळजवळ चौदा किलोमीटर पर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. पाऊस आलेला आहे, येताना आम्ही धबधबा बघितलेला आहे आणि संपूर्ण जंगल आम्ही या ट्रेकमध्ये पायाखाली घातलेला आहे भीमाशंकरचं. हे बघता तुम्ही, हे बघा, फर्न नावाची जी वनस्पती आहे ती वनस्पती ह्या महाकाय अशा झाडावर वाढलेली आहे. अतिशय सुंदर असा नजारा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. पाऊस, जंगल आणि हा जंगलातला या पावसातला हा ट्रेक एक वेगळाच अनुभव आम्हाला देतोय. या पावसाळ्यात हा जो ट्रेक आम्ही करतोय त्याचा एक वेगळी मजा, वेगळा अनुभव आम्हाला मिळतोय. तुम्ही या भीमाशंकरच्या ट्रेकमध्ये जरूर सहभागी व्हा. धन्यवाद.